नमस्कार, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या youtube चॅनलवर. प्रेक्षकांनो, बऱ्याचदा आपण youtube वरती लाईव्ह व्हिडिओ बघताना किंवा लाईव्ह stream करताना व्हिडिओ क्लॅरिटी, व्हिडिओची क्वालिटी एवढी खास येत नाही, असे बऱ्याच जणांचे कॉल येत असतात किंवा मेसेज देखील येत असतात. तर त्यासाठी मी एक तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक्स तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जाऊन ऑन करायची आहे आणि त्यानंतर बघा तुम्ही लाईव्ह stream करताना किंवा व्हिडिओ बनवताना किंवा बघताना जी क्वालिटी येईल ती एकदम नंबर एक आहे राहील. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व ती ट्रिक्स आपण जाणून घ्या. त्यासाठी आपल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये काही थोडेसे बदल करायचे आहे. ते बदल केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा वार्षिक स्नेह संमेलनाचा व्हिडिओ असेल किंवा इतरही कुठला व्हिडिओ असेल तो आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दिसेल. त्यासाठी ही एक छोटीशी ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगत आहे, ती शेवटपर्यंत बघावी. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे YouTubeमध्ये. YouTubeमध्ये गेल्यानंतर आपण मी लाईव्ह दाखवत आहे, आपल्याला कुठलाही एक व्हिडिओ घ्यायचा आहे ज्यामधून आपल्याला समोर समोर आपल्याला दिसणार आहे. या व्हिडिओमध्ये गेल्यानंतर इथं वार्षिक स्नेह संमेलनाचा हा व्हिडिओ घेतला. त्यानंतर या सेटिंगमध्ये जायचं आहे, इथं क्वालिटीमध्ये जायचं आहे आणि इथं अगोदरच मी करून ठेवलं आहे हायर क्वालिटी. त्यानंतर ॲडिशनल सेटिंगमध्ये काही असेल तर ते बघायचं आहे. त्यानंतर आपल्या आयकॉनला क्लिक करून सेटिंगमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी व्हिडिओ क्वालिटी प्रेफरन्स याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी HD घ्यायचं आहे, हायर पिक्चर क्वालिटी. मी अगोदर सेटिंग चेंज करून ठेवली आहे. इथं अगोदर ऑटो असतो, इथं हायर क्वालिटी घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी देखील व्हिडिओ क्वालिटी ऑन वायफाय देखील हायर क्वालिटी करायचं आहे. हे दोन सेटिंग आपण करून घेतल्यानंतर आपल्या लाईव्हची stream ची क्वालिटी एकदम जबरदस्त येईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Krushi Samrudhi News हे youtube चॅनल आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.